ग्रुप मध्ये आपल्याकडे बघा इथे आलेले दोघाल मावशी कुठून आला तुम्ही देऊर रोडून आलेले तर आपल्या म्हणजे चॅनल व्हिडिओ बघूनच आला बरं आल्यानंतर बघा आता काठी भेटली पाणी टाकून बघितली काठी तुम्ही पाण्यात नका मारलं तरी टाकली बुडाली पाण्यात आनंद वाटला जीवाला तर बघा आपण एकदम ओरिजिनल वस्तू देतो बघा त्यांचे बारकी बारकी लेकरे बी आले तर भेटायला बघा काठी घेतली त्याने आता महागारी चालेल तर काठीचा वापर करा मावशी चांगला एकदम चांगला प्रकारे वापर होतो नाही नाही शनिवारी करा कारण त्याच्यामध्ये हनुमंताचा वास आहे शक्यता हा आज शनिवारी संध्याकाळी तिचे तुकडे करा दादाच्या गळेत घाला तिच्या गळेत घाला पायेत बांधा आणि आज चांगला आहे वा नाहीतर मग पौर्णिमे दिवशी करा हा पौर्णिमे दिवशी करा बघा इथे सोलापूर हवेला आलेले आहेत आणि काठी घेतली आता माघारी जाणार आहेत काठी घेतली मावशी चालते बोला थोडं काय नाही काठी भेटली म्हणा भेटली आणि मोबाईल बघा काही लोक म्हणजे युट्यूब वर फसवापी आहे पण आपल्याकडे एकदम कुठेतरी जे कल्याण हो म्हणून आपला प्रयत्न आहे फसवापशी काही नाही बघा आलेले आता ही महागारी जाणार आहेत जेवढा होईल तेवढा व्हिडिओ वी प्रत्येक माणसापर्यंत आहे राम राम